आज तुम्ही पाहणी करताय, काय सांगता?
एक तर मनामध्ये खूप दुःख आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा नेव्हीने उभारलेला पुतळा हा काही अपघातग्रस्त झालेला आहे आणि मला स्वतःला असं वाटतं की ही एक दुर्घटना असली तरी याच्यामधून काहीतरी चांगलं घडावं आणि अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारण्याचं काम होतं हे काही तांत्रिक अडचणीमुळे थांबलेलं आहे.
इकडे धरतो कॅमेरा, माझा कॅमेरा.
तर तोपर्यंत महाराष्ट्रातला सर्वात उंच पुतळा हा मालवणात उभारला जावा, कारण आरमार असलेले पहिले राजे भारतातले हे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या आठवणीप्रित्यर्थ नेव्हीने आपल्या फ्लॅगवर सुद्धा छत्रपतींचं भो बोधवाक्य त्या ठिकाणी घेतलेलं आहे. फार मोठा सन्मान हा या महाराष्ट्राच्या भूमीचा झालेला आहे.
अरे जरा पुढे घे.
त्याला ही सुद्धा भावना लक्षात घेतली पाहिजे की नेव्ही ही आपल्या देशाचं रक्षण करत असते आणि एखादा अपघात घडल्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन भव्य असं जर स्मारक पुन्हा एकदा या ठिकाणी उभारलं गेलं तर ते संपूर्ण महाराष्ट्राचं आकर्षण स्थळ ठरेल आणि खऱ्या अर्थाने आदरांजली आणि नमन सुद्धा ठरेल. त्याबाबत मुंबईला पोहोचल्याबरोबर मी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि याचा आराखडा तयार करून नेव्हीच्या बरोबर चर्चा करून एक चांगला असा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा, हा एकंदर तेवीस फुटाचा पुतळा होता, किमान तो शंभर फुटाचा तरी पुतळा उंचीचा असावा असं मला स्वतःला वाटतं.
अरे बस यार,
जिल्हावासियांची ती भावना आहे आणि आम्ही ते ताबडतोब करून दाखवू.
भाई, नेव्हीवरती नेव्हीवरती नेव्हीला दोष देऊन शासन, महाराष्ट्र शासन आपली जबाबदारी झटकतंय का या संपूर्ण?
खरं तर
नाही, बिलकुल नाही. नेव्हीने उभारणं हा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान होता. मी तुम्हाला सांगितलं की नेव्हीच्या फ्लॅगवर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं बोधवाक्य येणं हा एक महाराष्ट्राचा सन्मान आणि त्याच्यामुळे केवळ त्यांनी तो पुतळा उभारावा असं मर्यादित न राहता महाराष्ट्र शासनाने अतिशय भव्य असा पुतळा या ठिकाणी उभारावा अशी मी मागणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे.
अरे यार, छत्रीचं सगळं हे पडाले रे.
आणि किमान शंभर फुटाचा तरी हा पुतळा असावा, कारण तेवीस फुटाचा हा पुतळा होता. किमान शंभर फुटाचा तरी पुतळा उभारला तर ते यथायोग्य स्मारक ठरेल. आणि जसं न्यूयॉर्कला व्यवस्था आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीमध्ये की त्या ठिकाणी तुम्ही बोटीतून जाऊ शकता, तर तसा जर धक्का या ठिकाणी उभा राहिला आणि थेट जशी वाहतूक जेटीवरून चालते तशी जर या पुतळ्यापासून सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत होऊ शकली तर संपूर्ण शिवप्रेमींमध्ये एक चांगलं वातावरण होऊ शकेल आणि शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं खऱ्या अर्थाने स्मारक हे मालवणला उभं राहू शकेल.
सतेज पाटील असं.
खरं तर आता या सगळ्या प्रकारावरून महाविकास आघाडीकडून महायुतीला टार्गेट केलं जात आहे. खरं तर घाई गडबडीत हा सगळा कार्यक्रम केला गेला आणि त्यामुळे कुठेतरी त्याचा दर्जाकडे लक्ष दिलं गेलं नाही असा आरोप होतो.
बोल बोलणारे काम करत नाही आणि काम करणारे बोलत नाही. आम्ही काम करून दाखवू, अतिशय भव्याचा पुतळा उभारून दाखवू. काल मुख्यमंत्री महोदयांनी आहे तसाच पुतळा पुन्हा एकदा उभारण्याची घोषणा केलेली आहे, पण आपण जर शंभर फुटाचा पुतळा उभारला तर पुन्हा एकदा पंतप्रधानांना मालवणमध्ये निमंत्रित करता येईल आणि तो केवळ महाराष्ट्रात नाही तर राष्ट्राचा सन्मान आहे छत्रपती शिवाजी महाराज, तर तेवढाच तो भव्य असावा असं मला स्वतःला.